नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज आपण जो आता व्हिडिओ करत आहोत तो आपलं धाराशिव याच्यातील 200वा व्हिडिओ आहे. हे सगळं शक्य झालं ते तुम्ही मला जो मनापासून प्रतिसाद देता त्यामुळं हे शक्य झालं आहे. एक वर्षाहून अधिक काळ झालं आपलं यूट्यूब चॅनल सुरू आहे आणि जवळपास 100 दिवसाहून अधिक काळ झालं विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यात असलेल्या टिपेश्वर अभयारण्यातून आपल्या रामलिंग अभयारण्यात आलेला साडू वाघ हा सुखने इकडं आपल्या इकडं राहत आहे. त्याला आपलं वातावरण, आपल्या इकडं मिळणारं त्याचं अन्न यामुळं तो खुश असावा आणि म्हणून तो इथं आपल्याकडंच आता कायम राहतो की काय अशी इथं चिन्ह दिसू लागली आहे. साडू वाघ ज्या त्याच्यापासून पहिल्या वेळेस वन विभागाच्या ट्रॅप कॅमेऱ्यात त्याची छबी दिसली त्यावेळेसपासून आपलं अण्णा चॅनल पण साडू वाघाच्या हालचालीवर लक्ष ठेवून आहे आणि त्या संदर्भात आपण त्याची माहिती, तो काय करतो आहे काय नाही, कुठं आहे सध्या याबाबतही बोलत असतो. <clears throat> वाघ हे मांजर गटातील प्राणी आहे. या गटातील तो सर्वात मोठा प्राणी आहे. भारताचा तो राष्ट्रीय प्राणी आहे. भारतात जे पट्टेरी वाघ असतात त्याचं प्रमाण काही काळापूर्वी फार कमी झालं होतं. त्यामुळं वाघाच्या संरक्षण आणि संवर्धनाची मोहीम केंद्र सरकारनं आखली होती आणि आजही आहे. हा साडू वाघ कधी त्याचा जन्म टिपेश्वर अभयारण्यातच झाला. मग तो जसा त्याचं वय वाढत गेलं तसं त्या टिपेश्वर अभयारण्य जे क्षेत्र आहे ते क्षेत्र वाघांच्या संख्येनुसार कमी पडू लागलं आणि साहजिकच मग तो तेथून बाहेर पडला आणि तेलंगणा, नांदेड, लातूर करत तो धाराशिव जिल्ह्यात दाखल झाला. साडूवाघानं अद्यापपर्यंत कुठल्याही मानवावर हल्ला केलेला नाही, मात्र पाळीव प्राण्याचा तो कर्दनकाळ ठरलेला आहे. साधारणतः गेल्या 8-10 दिवसापूर्वी तो धाराशिव तालुक्यातील राघोचीवाडी परिसरात दिसल्याचं तेथील शेतकरी, शेतात राबणाऱ्या महिलांचं म्हणणं आहे. एका महिलेनं तर ती ज्वारी काढत असताना तिला वाघाची डरकाळी ऐकू आली असंही सांगितलं आहे. तर शेतातून ट्रॅक्टरवर येणाऱ्या, ट्रॅक्टरनं माघारी गावाकडे येणाऱ्या एका शेतकऱ्याला तो आसपास दिसल्याचंही सांगितलं आहे. त्या या शेतकऱ्यांच्या याच्याप्रमाणे मग वन विभागानं तेथे जाऊन पाहणी केली आणि त्यांनीही वाघाच्याच पावलाचे हे ठसे आहे याच्यावर शिक्कामोर्तब केलं. यावरून वाघ आपल्याच परिसरात आहे असू शकणार आहे. आता ऊन तर रणरणतं ऊन आहे. 11 वाजेनंतर तर माणूस पण रस्त्यावर फिरायला धजावत नाही, तर हा बिचारा साडू या उन्हात कुठं काय करत असेल, त्याला गर्द झाडीची सावली आहे की नाही हाही प्रश्न आपण आपल्या मनाभोवती रुंजी घालत असतो. तसं त्याला रामलिंग अभयारण्याचं तळ आणि आसपास जागा बऱ्याच आहे. जसं तो राघूची वाडीत 2-3 दिवस रमला, कारण राघूच्या वाडीजवळ असलेली 2-3 साठवण तलाव, राघूच्या वाडीचं, वलगुडचं, त्यामुळं तिथं पाण्याची व्यवस्था आहे आणि झाडी जरा दाट आहे, त्यामुळं तो त्या उन्हापासून संरक्षण मिळण्यासाठी आणि तिथं रमल्या तो तिथं असावा असं दिसतंय. त्यानंतर मग पुढं कारी जे गाव आहे त्या कारीच्या नजीक जी एक नदी वाहते त्या नदीला मोठा डोह आहे आणि तिथंही झाडी आहे, तिथंही तो थांबू शकतो. मग वर घाटंगरीच्या तिकडं ते जे तळं आहे त्या तळ्यापाशी पण तो थांबू शकतो. किंवा मग रामलिंग अभयारण्याच्या अगदी थेट पायथ्याला म्हणजे येडशी ते डेंबरेवाडीच्या दरम्यान 2 ठिकाणी अशी पाण्याची व्यवस्था आहे आणि घनदाट झाडी पण आहे, तिथंही तो थांबू शकतो. पुढं चोराखळीच्या पायथ्याला चोराखळीचं जे साठवण तलाव आहे त्याच्याही आसपास त्याला अनुकूल अशी स्थिती आहे. आणि मग पुढं <clears throat> पांढरी आणि वाघाची वाडी दरम्यान पण त्याला योग्य असं ठिकाण आहे. आणि पुढं मग वालवड बांगरवाडीच्या दरम्यान आहे तो. त्यामुळं या तीव्र अशा उन्हाच्या ह्याच्यात तो या एवढ्याच पट्ट्यात असणार आणि इथंच आसपास कुठं तर थांबणार हे नक्की. आणि मग त्या दृष्टीनं वन विभागानं जिथं जिथं पानवटे आहेत, जिथं पाणी भरपूर आहे आणि गर्द झाडी आहे तिथंच ट्रॅप कॅमेरे लावावे आणि साडूची बित्तम बातमी गोळा करा. नसता मग भोसले नामक जो व्यक्ती वनमंत्र्यांना गाढव देणार आहे त्यानं त्याची तारीख 20 एप्रिल जाहीर केली आहे. 20 एप्रिलला त्या भोसलेंवर गाढव घेऊन कलेक्टर ऑफिसला जायची वेळ वन विभागानं येऊ देऊ नये. आजही पुणे येथील रेस्क्यू टीम साडू वाघाचा शोध घेतच आहे. आजही वन विभागाचे दररोज किमान 30-35 हजार रुपये साडूच्या शोधावर खर्च होत आहे.
धाराशिव वन विभागाला एक बिबट्या पकडून त्यांनी परीक्षेचा पेपरमधला सोपा प्रश्न सोडवला आहे, पण आणखीही बरेच बिबटे आणि साडू वाघ हे कठीण प्रश्न त्यांच्यासमोर आहेत. हे प्रश्न कसे सोडवायचे यासाठी काय अभ्यास करावा लागेल याचा त्यांनी अभ्यास करावा आणि उन्हापासून साडूचाही बचाव करावा आणि आपल्या परिसरातील नागरिकांवर जे साडूवाघाची दहशत आहे तीही दूर करावी. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.